आज आपण बनवणार आहोत बनाना पॅनकेक. त्यासाठी इथं मी पिकलेल्या दोन केळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या केळ्या सोलून घ्यायच्या आहेत.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इथं माझ्या दोन्ही केळ्या सोलून झालेल्या आहेत. आता मी त्या मॅश करणार आहे. इथं मी पिकलेल्या केळ्या वापरलेल्या आहेत, कारण आपल्या पॅनकेक जास्ती गोड होतो व साखरही कमी लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं माझी केळी छान अशी मॅश करून झालेली आहेत. इथे आपल्याला साधारण एक सपाट वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पिठाचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे पीठ छान असं त्या केळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ मळत असताना पिठाचे गोळे होणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला अगदी एक चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये दूध टाकून पीठ थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही दुधाऐवजी पाणी पण वापरू शकता. इथे आपल्याला लागेल तसं दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे.
इथे मी सांगितलेलं हे प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळं याच पद्धतीने तुम्ही पॅनकेकमध्ये पाण्याचं प्रमाण व दुधाचं प्रमाण वापरू शकता.
इथं मी थोडंसं पाणी देखील वापरणार आहे. साधारण मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. तसंच मी दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला हे मिश्रण छान असं बनवून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. आपली केळी छान अशी पिकलेली असल्यामुळे इथं आपल्याला साखर कमी लागते. आता आपण हे परत छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही विलायची, जायफळ याची पावडर करून सुद्धा टाकू शकता. तसंच तुम्ही इथं साखरऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता. गूळ जर घालायचा असेल तर दूध टाकायचं नाही, हे पूर्ण पीठ आपल्याला पाण्यातच मळून घ्यावं लागेल. इथे आपल्याला साधारण एक चिमूट खायचा सोडा टाकून घ्यायचा. इथे सोडा टाकल्यानंतर आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळं आपल्या पॅनकेकला जाळी पडते. सोडा टाकणं आवश्यक आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपलं पॅनकेकचं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही साधारण दोन चमचे तेल किंवा तूप सुद्धा टाकू शकता. इथे आपल्याला साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर परत हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याची पॅनकेक बनवून घ्यायची आहे. इथे आपला तवा देखील छान गरम झालेला आहे. आता आपल्याला तव्यावरतून थोडंसं तेल टाकून छान असं तेल पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, नाहीतर आपले पॅनकेक करपतात. आता आपल्याला यावरती असा पॅनकेक सोडून घ्यायचा आहे. तुम्ही पॅनकेक लहान किंवा मोठा सुद्धा बनवू शकता. पॅनकेक घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण हाताने हलक्या हाताने छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिश्रण जास्ती पातळ करायचं नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पॅनकेकला खूप छान अशी जाळी पडलेली आहे. सोडा घातल्यामुळं आपल्या पॅनकेकला जाळी पडलेली आहे. आता आपल्याला पॅन आता आपल्याला पॅनकेकवरचं हे पूर्ण जे ओलसरपणा आहे तो आटून घ्यायचा आहे किंवा शेकून घ्यायचा आहे. इथे आपला पॅनकेक पूर्ण छान असा शेकला गेल्यानंतरच तो पॅनकेक आपल्याला उलटून घ्यायचा आहे. आता आपल्याला यावरतून तेल सोडून घ्यायचं आहे. तसंच साईडने देखील तेल सोडून घ्यायचं आहे. पॅनकेक भाजत असताना त्याची फ्लेम ही मंद करायची, नाहीतर गॅस पॅनकेक भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद करूनच आपल्याला पॅनकेक भाजायचा आहे, नाहीतर तो करपण्याची शक्यता असते. आता आपल्याला इथं पॅनकेक उलटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा पॅनकेकच्या पूर्ण कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पॅनकेकला रंग खूप छान असा आलेला आहे. अशाच रंगाचा आपल्याला पॅनकेक बनवून घ्यायचा होता. आता आपल्याला हा पॅनकेक पूर्ण साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पॅनकेक दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे मी अशाच पद्धतीनं सर्व पॅनकेक बनवून घेणार आहे. येथे आपला पॅनकेक खालच्या साईडने देखील छान असा भाजून झालेला आहे. आता मी पॅनकेक उलटून घेणार आहे. फक्त आपल्याला खालच्या साईडने एखादा मिनिट आपल्याला पॅनकेक शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला इथं पॅनकेक खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.